अं, दहा पिकअप, दहा बुलेट आणि गोवा टूर ही फिक्स आहे.
म्हणजे फायनल साठी अं, दहा पिकअप.
अं, दहा पिकअप, एक ते दहा पर्यंतच्या विजेत्या गाडींना फायनलला एकसारखं समान समसमान बक्षीस ठेवण्याचा प्रयत्न अं, केलेला आहे मी.
हा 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 हा
आणि क्वार्टर फायनलसाठी एक ते दहा पर्यंतच्या बुलेट ठेवलेल्या आहे त्या.
हा
आणि गट विजेत्या गाडीला अं, गोवा टूर ही फिक्स आहे. अं, पुणे जिल्ह्यात मोठी मैदान होते, सांगली जिल्ह्यात मोठी मैदान होते, सातारा जिल्ह्यात का होऊ शकत नाही?
हा. सगळ्यात जास्त खेळाडू सातारा जिल्ह्यातच आहे तसं म्हणायचं.
आणि बैलगाडीचं मेन उगम स्थान म्हणावं तर सातारा जिल्हा आहे. मग सातारा जिल्ह्यात ही मैदान का होऊ शकत नाही? ह्याच्यासाठी हा माझा उपक्रम थोडा मी प्रयत्न करतो या.
महाराष्ट्रात अनेक मैदानं झाली, परंतु गेल्या आठ दिवस किंवा महिन्यापासून आपण ऐकतोय की दहा पिकअपचं मैदान आणि अनावधानानं आज आंबेरीच्या मैदानात आलोय आणि अं, तुम्ही बघू शकताय पैलवान ब्रह्मा कु- अं, पैलवान कुमटे अं, आज या ठिकाणी मैदानात आलेले आहेत आणि दहा पिकअपचं मैदान पुकारलेलं आहे. थोडस आपण दादांच्या माध्यमातून अजून लवकरच महत्वाची अपडेट दिली जाईल, परंतु आज थोडस आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की असं मैदान भरवणार किंवा काय त्याची थोडीशी रूपरेषा असणार. नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम आज आंबेरीच्या मैदानामध्ये स्वागत आहे तुमचं. आणि नुसतंच ऐकत आलेलो आहे आपण की दहा पिकअपचं मैदान काय किंवा कसं नियोजन केलं किंवा अं, एवढं सगळं नियोजन कसं होणार?
या नियोजनाचं अं, रूप अं, अं, रूपरेषा गेल्या एक दोन दिवसातच मी आता होणार आहे. एक दोन दिवसात मी ते डिक्लेअर करणार आहे.
हा
मी काय आज ते सस्पेन्स मध्ये ठेवतोय, आज काय ते डिक्लेअर करू शकत नाही.
हा.
अं, पण मैदान ही शंभर टक्के होणार आहे. अं, दहा पिकअप, दहा बुलेट आणि गोवा टूर ही फिक्स आहे.
म्हणजे फायनल साठी अं, दहा पिकअप.
अं, दहा पिकअप, एक ते दहा पर्यंतच्या विजेत्या गाडींना फायनलला एकसारखं समान समसमान बक्षीस ठेवण्याचा प्रयत्न अं, केलेला आहे मी.
हा. हा हा हा
आणि क्वार्टर फायनलसाठी एक ते दहा पर्यंतच्या बुलेट ठेवलेल्या आहे त्या.
हा
आणि गट विजेत्या गाडीला अं, गोवा टूर ही फिक्स आहे.
हा.
पण अजून काय अं, भरपूर काय त्यात ब- नियमाटी बदल आहे ती तुम्ही एक दोन दिवसात मी अं, तारीख किंवा मैदान फाटी ती एक दोन दिवसात मी डिक्लेअर करतोय.
हम्म. नक्कीच. आणि त्याचबरोबर तुम्ही आता आजच्या मैदानात आलेला आहे, अं, अनेक लोक विचारत असतील, फोन करत असतील, परंतु हे सुचलं कुठून की बाबा ही संकल्पना की आपल्या भागात एवढं मोठं मैदान घ्यावं सातारा भागामध्ये?
अं, ही संकल्पना म्हणजे मी कसं आहे, नवनव नवनवीन उपक्रम करण्याचा मला पहिल्यापासून छंद आहे आणि गोरगरीब चकडा मालकांसाठी व अं, गरीब जनतेसाठी अं, आनंद घेतावा अं, घेता यावा ह्याचा मी माझा वारंवार प्रयत्न चालू असते ती. अं, पुणे जिल्ह्यात मोठी मैदान होते, सांगली जिल्ह्यात मोठी मैदान होते, सातारा जिल्ह्यात का होऊ शकत नाही?
सगळ्यात जास्त खेळाडू सातारा जिल्ह्यातच आहे तसं म्हणायचं.
आणि बैलगाडीचं मेन उगम स्थान म्हणावं तर सातारा जिल्हा आहे. मग सातारा जिल्ह्यात ही मैदान का होऊ शकत नाही? ह्याच्यासाठी हा माझा उपक्रम थोडा मी प्रयत्न करतो या.
हा.
अजून अं, छकडा मालकांना कसा रिस्पॉन्स भेटतोय त्याच्यावरती आणखी काय भरपूर काय अं, घडामोडी होणार आहे त्या.
प्रवेश फी किंवा सर्व गोष्टीच्या नंतर सांगितले जातील दोन दिवसांनी.
नाही, त्या काय गोष्टी आहेत त्या, त्या मी सस्पेन्स मध्ये ठेवतोय, त्या एक दोन दिवसात मी डिक्लेअर करीन.
हा, ठीक आहे, नक्कीच धन्यवाद. हा मीच बाईट घ्यायला येऊ आणि अं, तुम्ही ज्यावेळेस बाईट घ्या देणार आहे त्यावेळेस सांगा फोन करून.
नक्की नक्की.
अं, शंभर टक्के आपण घेऊया. आणि लोकांना जनतेच्या मनातलं एक अं, सातारा जिल्हा अं, बैलगाडी क्षेत्रात पुढे आहे, परंतु मैदान घेण्यात थोडंसं मोठी मैदान घेण्यात माग आहे, तर ते आपल्या माध्यमातून घडलं.
हा,
आणि भारतातलं सर्वात मोठं स- अं, किती पिकअप म्हटलं आपण? दहा पिकअप.
दहा पिकअप, दहा बुलेट आणि गोवा टूर.
हा हा
आणि वेळ पडली छकडा मालकांनी सहकार्य केलं ना तर मी बारा पिकअप करण्याची माझी तयारी आहे.
हा बारा पिकअप करण्याची तयारी.
हो हो.
बघा मित्रांनो, एक जबरदस्त आणि जंगी नियोजन असणार आहे. आणि पैलवान थोडंसं विचारतो, अं, राग मानू नका, परंतु अं, खऱ्या अर्थानं एवढंच सगळं नियोजन कसं शक्य असणार आहे किंवा हा बजेट फार मोठा असणार आहे? तुम्हाला ना कुठल्या पक्षाची साथ आहे किंवा कुठल्या अं, गोष्टीची साथ आहे, अं, कसं नियोजन असणार आहे?
अं, नियोजन हे मी तुम्हाला दोन दिवसात सांगतो म्हणलेलं आहे, परंतु तुम्ही म्हणला की बाबा नो इतकं नियोजन कसं करू शकता, तर बऱ्यापैकी पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की ब्रह्मा पैलवान व्यक्ती काय चीज आहे ती, आणि ते जर थोड्या दिवसातच काय उघड होणार आहे ती.
हा हा हम्म
आणि असतानाच माझं मी खानदानी ओरिजिनल पैलवान आहे, मी पुन्हा मागं करून पैलवान झालेलो नाही. अं, माझा असतानाच गडगंज आहे. अं, त्यामुळे मला किंवा आमदार किंवा आमदार किंवा कुठल्या पक्षाची आपल्याला आवश्यकता नाही. सर्वसामान्य छकडा मालक आहे ती ह्योच पक्ष आहे, सर्वसामान्य छकडा मालक आहे ती हीच खासदार आमदार आहे ती, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने मी ही मिळून करणार आहे. आणि गोरगरिबाचा जोपर्यंत आशीर्वाद आहे तोपर्यंत मी असा उपक्रम करत राहणार आहे.
नक्कीच धन्यवाद. जे सस्पेन्स आहे आपण दोन चार दिवसांना जाणून घेऊया.
नक्की.
अं, नक्कीच. आणि बघा, त्यांना सांगितलं मी कोणाच्या मागं फिरून नाही तर स्वतःच्या हिमतीवरती अं, हे मैदान घेणार आहे किंवा पैलवान झालेलो आहे. अं, नक्कीच धन्यवाद. आणि बैलगाडी क्षेत्रासाठी एक चांगला दिवस असणार आणि मैदान हे शंभर टक्के होणार ना?
मैदान ही शंभर टक्के काळ्या दगडावर अगदी पांढरी रेख म्हणावी लागेल, त्यातलं काहीच फरक होणार नाही.
धन्यवाद. आणि याचं नाव काय? आता बैल हाणलाय मैदानात ते राहिलं.
शिव लाडके आहे, ह्या सीझनला पहिल्यांदाच पहिलं मैदान आहे.
हा हा
त्यानं गेले दोन वर्ष माझं चांगलं नाव चालू ठेवलं सीझनला आदतपणापासून.
हा
आता कोणता अवसर झालाय आणि ह्या ह्या सीझनचं माझं पहिलंच मैदान आंबेरीचं आहे आणि मी स्वतः ह्या मैदानावर उपस्थित आहे.
हम्म
की चला सुरुवात आपल्या म्हणलं करावी, यासाठी आज आवर्जून आलेलो आहे.
हम्म थोडस जुनं काय सांगचाल इतिहास जुन्या बैलांचा? किती बैल होती आपल्याकडे?
माझ्याकडे लाडक्या नावाचा बैल होता, गुलाल नावाचा बैल होता, त्यांनी माझी चांगली नावं केलेली आहेत आणि चांगल्या टॉपमध्ये पहिला पळणारी माझी बैल आहे ती.
हा हा हा
आणि हाही खोण वरच्याच पायऱ्यातला आहे, टॉप त्या गाड्या मारून आदतपणे आहे.
हा हम्म
फक्त पावसाळ्यात मी बैल पळवत नाही म्हणून वेटिंगला म्हणजे वेट अँड वॉच करत होतो मी. त्याला म्हटलं आता सीझन निघाला झालं की आपण निघू बाहेर.
पावसाळ्यात का नाही पळवायचा?
माझा असाच एक फोन पावसाळ्यात वल्या फाटीवर पळवल्यामुळं पावसाच्या ह्याच्यात तो बैल लिगामेंट दुखावले त्याच्या, बैल फासटला होता आणि त्यात माझं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळे तो निर्णय आम्ही भाऊभावाने घेतलेला आहे.
अं, नक्कीच पैलवान, धन्यवाद आणि मैदानासाठी शुभेच्छा. आणि आजच्या तुम्हाला या मैदानासाठी अं, पहिल्यांदाच आलाय मैदानात, यासाठी पण शुभेच्छा निसर्गाची नाळ चॅनेल तर्फे.
Thank you.